तर पुण्यात ज्यावेळी तुम्ही येता त्यावेळी तुमचे जे रेग्युलर स्पॉट्स असतात, दगडूशेठ हलवाई म्हणा, शनिवारवाडा म्हणा, हे जे करून झाले त्याच्यानंतर इथे राजीव गांधी प्राणी संग्रहालय कात्रजमध्ये तुमच्यासोबत जर लहान मुलं असतील तर तुम्ही त्यांना इथे घेऊन येऊ शकता आणि एक चांगली डे आउटिंग तुम्ही त्यांच्याबरोबर एन्जॉय करू शकता. तर हे जे कात्रजमधलं राजीव गांधी प्राणी संग्रहालय ते एकंदरीत कसं आहे ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर इथलं तिकीट आहे हे 40 रुपये पर पर्सन आहे मोठ्यांचं, आणि लहानांसाठी 3 वर्षाखालील मुलांना मोफत आहे आणि त्याच्यावरती मुलांना हे 10 रुपये पर पर्सन एवढं याचं तिकीट आहे. तर आता हे पूर्ण झुओलॉजिकल पार्क ज्याला म्हणतात कात्रजमध्ये ते मी आता तुम्हाला दाखवतो, बघा.
पुण्यातील कात्रज परिसरात असणाऱ्या या प्राणी संग्रहालयाची स्थापना ही 1999 साली करण्यात आली. सस्तन प्राणी, पक्षी आणि सरपटणाऱ्या प्राण्यांच्या सुमारे 66 प्रजाती येथे तुम्हाला बघायला मिळतात. इथे असणारं सर्प उद्यान हे इथली खासियत म्हणता येईल. विविध प्रजातींचे विषारी आणि बिनविषारी असे साप तुम्हाला इथे बघण्यास मिळतात. इथे असणाऱ्या सर्पोद्यानामध्ये तुम्हाला सापांच्या 22 तर इतर सरपटणाऱ्या प्राण्यांच्या 10 प्रजाती बघायला मिळतात. मगर, सुसर, कासव असे जलचर तुम्हाला इथे बघायला मिळतात. इथे प्राण्यांना त्यांचा नैसर्गिक अधिवास उपभोगता येईल अशा तऱ्हेने ठेवण्यात आलेले आहे. दरवर्षी साधारण 18 लाख पर्यटक या प्राणी संग्रहालयाला भेट देतात. हे प्राणी संग्रहालय तुम्ही चालत किंवा बॅटरी ऑपरेटेड कारने फिरू शकता. या बॅटरी ऑपरेटेड कारचं तिकीट हे 40 रुपये पर पर्सन आहे. या प्राणी संग्रहालयात तुम्हाला पट्टेरी वाघ, स्लॉथ बेअर, पांढरा वाघ, सिंह आणि विविध प्रकारची हरणं, अस्वलं बघायला मिळतात. या प्राणी संग्रहालयात तुम्हाला स्वच्छतागृह, पिण्याच्या पाण्याची सोय आणि बसण्यासाठी उत्तम जागा उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
तर हे होतं कात्रज पुणे येथील राजीव गांधी प्राणी संग्रहालय. खूप मोठ्या अशा परिसरात हे जे प्राणी संग्रहालय ते पसरलेलं आहे. साधारण 2 ते 3 तास तुम्हाला इथे लागतात पूर्ण एक्सप्लोअर करायला. आणि इथे 2 ऑप्शन आहेत, एक तर तुम्ही ती बॅटरी कार आहे ती घेऊ शकता किंवा वॉकिंग हे पूर्ण एक्सप्लोअर करू शकता. साधारण 2 ते 3 तास पूर्ण लागतात. खूप मोठं आहे आणि खूप लांब मोठ्या अशा परिसरात हे पसरलेलं आहे, तर त्याच्यामुळे खूप वेळ जातो. तर खूप चांगला असा टाईम काढून तुम्ही या. तुमच्यावर लहान मुलं असतील हवे तिथे तर ते इथे खरंच खूप एन्जॉय करतील. खूप मस्त आहे आणि चांगल्या तऱ्हेने मेंटेन केलं आहे. तुम्हाला बॅटरी कार मी जी मेन्शन केली ती मी तुम्हाला दाखवतो. तर ही जी समोर दिसते तर बॅटरी कारनेही तुम्ही इथे फिरू शकता. जरी बॅटरी कार मिळाली तर वेल अँड गुड. तर अशा प्रकारे तुम्ही हे पुण्यामधील राजीव गांधी प्राणी संग्रहालय एक्सप्लोअर करू शकता. तर असेच काही व्हिडिओ आणि असेच काही नवीन नवीन जर्नी तुमच्यासाठी घेऊन येईपर्यंत बघत राहा एक आपलं मराठी यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Travel aani Barach Kaahi. तोपर्यंत live, love and explore. Bye and take care guys.